नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सध्या चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे बच्चू कडू यांचे उपोषण. या उपोषणाचा मुख्य विषय आहे शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांचे मानधन वाढवणे. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला नवीन सरकारी योजना आणि सुविधांविषयीची माहिती सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी राज्यमंत्री आहेत. ते नेहमीच शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण, महिला आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी तीव्रपणे संघर्ष करताना दिसतात. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्यासाठी सातत्याने आंदोलने केली आहेत. त्यांच्या या संघर्षामुळे सरकारवर दबाव निर्माण झाला आहे आणि याच दबावाचा परिणाम म्हणून नुकतेच सरकारने काही ठोस आश्वासने दिली आहेत. बच्चू कडू यांनी अलीकडेच अमरावती येथे उपोषण केले. यावेळी त्यांनी सरकारसमोर सतरा प्रमुख मागण्या ठेवल्या. यामध्ये शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करणे, शेतमालाला किमान आधारभूत किमतीवर वीस टक्के अनुदान देणे, ग्रामीण भागातील घरांसाठी किमान पाच लाख रुपयांची मदत, कृषी मजुरांसाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करणे आणि दिव्यांग व विधवा महिलांसाठी दरमहा सहा हजार रुपये मानधन देणे यासारख्या मागण्यांचा समावेश होता. त्यांच्या या मागण्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला आणि त्यांच्या उपोषणामुळे सरकारला चर्चेसाठी पुढे यावे लागले. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत मुद्दा आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सत्तेत आल्यानंतर या आश्वासनाकडे दुर्लक्ष झाले. बच्चू कडू यांनी यावर सातत्याने आवाज उठवला आणि विविध मार्गांनी आंदोलने केली. त्यांनी रंगपंचमीच्या दिवशी रस्ते रंगवून, मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन करून आणि इतरही अनेक मार्गांनी सरकारचे लक्ष वेधले. सरकारी आश्वासने आणि पुढील पावले. नुकत्याच झालेल्या चर्चेनंतर तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी भेट दिली. या भेटीत सरकारने शेतकरी कर्जमाफीबाबत ठोस निर्णय घेण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचे आश्वासन दिले. बच्चू कडू यांनी सांगितले की त्यांच्या नव्वद टक्के मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत आणि कर्जमाफीचा मुद्दा लवकरच मार्गी लागेल अशी त्यांना अपेक्षा आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करण्याच्या दिशेने सरकारने एक पाऊल पुढे टाकले आहे, परंतु याबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत बच्चू कडू यांचे आंदोलन सुरूच राहणार आहे. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होईल आणि त्यांना नव्याने शेतीसाठी प्रोत्साहन मिळेल. विशेषतः जे शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत त्यांना याचा मोठा फायदा होईल. तसेच शेतमालाला किमान आधारभूत किमतीवर वीस टक्के अनुदान मिळाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांचा योग्य मोबदला मिळेल. बच्चू कडू यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे की जर ही आश्वासने पूर्ण झाली नाहीत तर ते पुन्हा आंदोलन तीव्र करतील. सरकारने उच्चस्तरीय समिती स्थापन केली असली तरी याबाबत ठोस कृती योजना कधी जाहीर होईल हे पाहणे महत्त्वाचे आहे. तसेच दिव्यांगांच्या मानधनवाढीचा निर्णय कधी आणि कसा लागू होईल याकडेही सर्वांचे लक्ष आहे.
Bachchu Kadu यांच्यासारखे नेते शेतकरी आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी लढत आहेत आणि त्यांच्या आंदोलनामुळे सरकारला या मुद्द्यांवर विचार करावा लागत आहे. पण आपण सर्वांनीही याबाबत जागरूक राहणे गरजेचं आहे. जर तुम्हाला याबाबत काही माहिती असेल किंवा तुम्हाला याबाबत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच या विषयावर जास्तीत जास्त जागरूकता निर्माण करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.